जय शिवराय मित्रांनो, आमच्या इथे धुवाधार पावसाला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मुसळधार पद्धतीने तो बरसतो सुद्धा आहे. एक विनंती आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आपल्या तोडकर हवामान अंदाज फेसबुक पेजला, इंस्टाला फॉलो केलं आहे हे देखील कमेंटमध्ये कळा. आणि कुठल्या जिल्ह्याची माहिती कमी मिळते तुमच्या भागामधली आणि कोण कुठल्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त संख्येने आहे हे देखील कळवण्याचा प्रयत्न करा. जो काही माझा हा सर्वे चालू आहे त्या जिल्ह्यानुसार आपण रील्ससुद्धा बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण आपले जिल्हे मला अजूनही कळले नाही आहे. मला मराठवाड्यातली संख्या जास्त दिसते. खानदेशकरांनो, तुम्ही सुद्धा आहात का, कुठल्या जिल्ह्यातनं आहात हे सुद्धा पाहिजे आहे. आणि एक विनंती अशी आहे की येणारी 22 तारीख ही पश्चिम महाराष्ट्राला, खानदेशला जास्त व्याप्तीची आहे, त्यामुळे सतर्क राहा. आजही स्थानिक वातावरणाचा पाऊस विदर्भात, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात आहे. जय शिवराय, धन्यवाद.